पुणे जिल्ह्यातील मावळ, खेड, शिरूर, मुळशी, भोर आणि राजगड या तालुक्यातील फुल उत्पादक शेतकरी आणि दादर फुल व्यापारी असोसिएशनचे व्यावसायिक यांच्या उपस्थितीमध्ये पुणे जिल्हा फुल उत्पादक संघाची भव्य सभा घेण्यात आली. यावेळी आमदार श्री सुनील अण्णा शेळके प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहिले आणि त्यांनी नव्या संघटनेला शुभेच्छा दिल्या. त्यांनी फुलशेतीचा वाढता व्याप आणि शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन अशा संघटनेची गरज भासल्याचं सांगितलं. नव्या असोसिएशननं दादर येथील व्यावसायिकांसोबत व्यवहार अधिक सुरळीत व्हावेत यासाठी चर्चा केली. तसेच कृत्रिम फुलांवरील बंदी आणि त्यासाठीचे पुढील नियोजन यावरही विचारविनिमय झाला. जिल्ह्यात पॉलीहाऊस फुलशेती मोठ्या प्रमाणात वाढत असल्यानं अशा संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार असल्याचं यावेळी नमूद करण्यात आलं. सभेत प्रगतशील शेतकरी दिगंबर राक्षे, संदीप मराठे, मुकुंद ठाकर, गणेश खापे, पांडुरंग शिंदे, सोमनाथ चोरगे, रोशन पिंगळे आदींसह अनेक शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सभेचे उत्कृष्ट नियोजन नितीन जगताप यांनी केले होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.